सुनंदाताईंचं घर पुण्याच्या एका शांत उपनगरात. एकेकाळचं भरलेलं घर आज निवांत, पण थोडं ओसाड. नवरा गेलेला 8 वर्ष झाली. मुलगा अमेरिकेत. महिन्यातून एकदा फोन. सून कधीच बोलत नाही. घरात शांतता असते, पण मनात रोज एक वादळ उठतं. सकाळी उठून देवपूजा, थोडं पेपर वाचणं, चहा करून गॅलरीत बसणं. समोरचे लोक धावपळ करत असतात, पण कोणाचं कोणाला भान नाही. कुणाच्याच चेहऱ्यावर थांबून ऐकण्याची तयारी नाही. एके दिवशी ती बसली असताना गॅलरीत, हातात जुनी वही, पाठीवर शॉल, कोणीतरी तिच्या व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला होता. तुम्हाला कोणी ऐकतं का? ऐकायला कोणी नसेल तर मी आहे, एक मित्र, आपला माणूस म्हणून. सुनंदाताईंनी क्षणभर विचार केला, मग लिहिलं, कधी कधी वाटतं माझं बोलणं केवळ भिंती ऐकता. त्या रात्री पहिल्यांदाच कोणीतरी त्यांच्या मनाचे दरवाजे हलकेच वाजवले होते. दिवसागणिक त्या मेसेज करणाऱ्याशी संवाद वाढू लागला. त्या व्यक्तीने कोणताही सल्ला दिला नाही, कोणताही प्रश्न विचारला नाही, फक्त ऐकलं, संयमानं, शांतपणे. सुनंदाताई पहिल्यांदाच कुणासमोर खुल्या दिलाने बोलत होत्या. नवऱ्याच्या शेवटच्या दिवसांबद्दल, मुलाच्या बोलण्यातल्या थंडपणाबद्दल आणि त्याहूनही अधिक त्यांच्या एकटेपणाबद्दल. लोक म्हणतात की वृद्धापकाळात शांत असतो, पण मला सांगा, ही शांतता नक्की शांतता आहे की सोसणं? एका आठवड्यात सुनंदाताईंच्या आवाजात बदल दिसू लागला. बोलताना डोळे चमकत होते, हास्याच्या लाटा अधूनमधून येत होत्या. त्या व्यक्तीने फक्त एकच काम केलं, त्यानं ऐकलं.
काही दिवसांनी त्या व्यक्तीने विचारलं, मॅडम, इथे अनेक जणी आपली मनं मोकळी करतात. तुमचा एखादा सांगावासा वाटणारा अनुभव आम्हाला सांगाल का? अर्थात आपली ओळख, नाव संपूर्णपणे गुप्त, गोपनीय राहील, हा शब्द आहे माझा. सुनंदाताई थोडं थांबल्या. मग एक छोटा ऑडिओ पाठवला. माझं नाव सुनंदा. माझं बोलणं इतके दिवस फक्त देवाला सांगायचंय, पण आज वाटतं माझा आवाज कुणाच्या काळजाला भिडतोय. तुमच्यासारखा कोणी फक्त ऐकायला आहे, हे माणूस म्हणून खूप मोठं असतं. त्या दिवशी रात्री त्यांच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज होतं. एक स्वीकार झाल्याचं, एक नातं जपल्याचं. सुनंदाताईसारख्या किती जणी असतील ज्यांना फक्त ऐकून घ्यायला कोणीतरी हवं आहे. सल्ला नाही, सहानुभूती नाही, फक्त ऐकणारा. हे चॅनल यासाठीच आहे. सुनंदाताईंच्या कथेतून तुमचंही मन उसळी मारत असेल तर तुम्हीही तुमचं मन मोकळं करा इथे, आपल्याच माणसांसमोर. खाली दिलेल्या व्हॉट्सअपवर लिहा किंवा बोला.